कसे तरी झिरझिऱ्या कपड्यातला एक सर्वसामान्य माणूस आमदार सुरेश धसांच्या बाजूला बसलाय आणि सुरेश धस त्याच्यासोबत चर्चा करतायत. हा USP आहे आमदार सुरेश धसांच्या राजकारणातला. सर्वसामान्यातला सामान्य माणूस सुद्धा तुमच्या जवळ आला पाहिजे, त्याला तुमच्याशी बोलताना संकोच वाटला नाही पाहिजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आमदार सुरेश धस, खरं तर हे नाव चर्चेला आलं संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या नंतर. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या बीड जिल्ह्यामध्ये झाली आणि त्याच विषयाला सभागृहामध्ये सुद्धा तितक्याच ताकदीनं सुरेश धसांनी मांडलं. वेगवेगळ्या सभांच्या माध्यमातून, आदरांजलीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा सुरेश धसांनी या सगळ्या प्रकरणाची तीव्रता अगदी रास्तपणे मांडली. सर्वसामान्य लोकांना खरं तर आमदार सुरेश धसांची ही भूमिका प्रचंड पटली आणि सुरेश धसांच्या पाठीमागं एक मोठा वर्ग उभा राहिला. तेव्हापासून सुरेश धस हे नाव संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलं यात तीळ मात्र शंका नाही. त्या अगोदर सुद्धा आमदार सुरेश धस सर्वसामान्य लोकांमध्ये जात होते, मिसळत होते, त्यांच्यासोबत बोलत होते आणि आपलेपणाची त्यांना खरं तर जाणीव करून देत होते. सध्या एक फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय, ज्या फोटोमध्ये एक झिरझिऱ्या सर्वसाधारण कपड्यातला माणूस सुरेश धसांच्या बाजूला बसलाय. डोक्यावरती टोपी आहे, गळ्यामध्ये गमजा आहे, कपडे कसे तरी आहेत. मात्र हे सगळं जरी असलं तरी सुरेश धसांच्या बाजूला बसताना त्या माणसाला अजिबात संकोच वाटत नाहीये. आपली जी काही अडचण आहे तर ती अडचण सुरेश धसांच्या समोर घेऊन जायला हा माणूस अजिबात घाबरत नाही, कारण आपल्यातला सर्वसामान्य लोकांसाठी झटणारा माणूस सुरेश धस आहे ही भावना या सर्वसामान्य माणसाची आहे आणि हाच USP आहे सुरेश धसांच्या राजकारणाचा. सुरेश धस पहिल्यापासून सर्वसामान्य लोकांमध्ये जातात, मिसळतात, त्यांच्यामध्ये खातात, अगदी वडापावपासनं तर भेळ खाण्यापर्यंत या लोकांमध्ये ते सर्वसाधारण लोकांसारखे वावरतात. जरी ते आमदार असले तरी सुद्धा या सगळ्या प्रोटोकॉलला बाजूला सारत ते सर्वसामान्य लोकांचे होऊन जातात. कोणत्याही कार्यक्रमात असो तर बिनधास्त दिलखुलासपणे त्या कार्यक्रमात जाऊन डान्स करणारे हेच सुरेश धस आहेत. तर त्याच्यामुळं सर्वसाधारण लोकांना सुरेश धस आपले आपले वाटायला लागतात आणि राजकारणामध्ये ही एक महत्त्वाची गोष्ट असणं गरजेचंच आहे. सामान्यातला अगदी सामान्य माणूस सुद्धा तुमच्या जवळ आला पाहिजे, त्याला तुमच्याशी बोलताना संकोच वाटता कामा नये, कारण की राजकारण करावं तर अशा पातळीचं. आणि म्हणूनच सुरेश धसांसारखा असा नेता पुन्हा होईल काय? सुरेश धस खास आहेत ते याच गोष्टीमुळं. सर्वसामान्य लोकांमध्ये ते मिसळतात, आपलं आपलं त्यांना करून घेतात आणि सर्वसाधारण लोक सुद्धा सुरेश धसांना खरं तर आपलं मानतात. अशा पद्धतीची छबी सध्या सुरेश धसांची उमटताना पाहायला मिळते आणि त्यात हा फोटो आणखीनच भर घालतो. सुरेश धसांचं जे काम आहे, सुरेश धसांचं वागणं, चालणं, बोलणं आणि सुरेश धसांचं राजकारण हे सर्वसामान्य लोकांसाठी असल्याचं हा फोटो पुन्हा एकदा नव्यानं सिद्ध करतो.